आधीच घाबरले सर्व. नाचा नाचा, एन्जॉय करा. ही स्पर्धा फक्त तुमच्यासाठीच आहे. नंबर सात, सात सात सेवन सेवन नंबर, सात नंबर, सात. कोण स्पर्धक बाहेर झालाय? नंबर पाच. पाच पाच जणींचा ग्रुप तयार करायचा. आणि थोडासा गॅप एकदा जवळ चिपटू नका, लांब लांब राहा थोडं, लांब लांब. Start start.
धावू नकोस.
D J Jack, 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 Jack.
स्पर्धक बाद झालेला आहे. हा, मोठा बघा पुढे, मोठा अजून करा जरा. हा, सिद्धीचं बरोबर आहे. हा, ओके, जाऊ दे रिव्हर्स मध्ये. सावकाश. अरे हात लॉक करा, हात पुढे घ्या दोघींचे पण. हा, ओके ओके, व्हेरी गुड. सावकाश सावकाश, होय सावकाश, होय सावकाश. हा ठीक आहे, आलं आलंय, ठीक आहे. बस बस पटकन बस, चेअरवर बस पटकन. हा, ए एक तीन एक तीन पाटील जा, त्यांना एक चेअर मिळवा. लवकर लवकर लवकर. व्हेरी गुड व्हेरी गुड. हा बसले बसले, ठीक आहे. एक मिनिट एक मिनिट. हा हे बसा पटकन वहिनीला, त्या त्या पहिल्या आल्या, ठीक आहे, बसा बसा, ठीक आहे. एक एक लागलंय गाणं लागलंय. हो ऐका, तुम्ही आधी उचलू नका, गाणं ऐका पूर्ण. हा गाणं ऐका. ओके, मध्ये सर्वात जास्त बांगड्या असतील ना त्या महिलांना तुम्ही इथे घेऊन यायचं आहे. पटकन, वेळ नाही. स्टार्ट स्टार्ट, लवकर जाऊ, शोधा तुम्ही कुठल्या महिलाच्या हातात जास्ती बांगड्या आहेत. ज्या महिलाच्या हातात जास्तीच बांगड्या असतील तीच महिला विनर होणार आहे. ओके ठीक आहे, काउंट करायचं आता. कोण आहे काउंट करायला? या कोणीतरी या. नाही नाही, असू दे, दोन्ही पकडून दे. हा दोन्ही पकडा, असू दे ना. सोळा सोळा आहे, ट्वेंटी फोर आहे. हा ठीक आहे, तुम्ही तुम्ही या बाजूला, तुम्ही तुम्ही नेक्स्ट राऊंडला. तुमच्या टाय झाले ना, ठीक आहे. अजून टायसाठी पण एक गेम आहे. कोणाच्याकडे वीसचा कॉईन असेल ना, वीसचा कॉईन तो घेऊन यायचा आहे. जी स्पर्धक पहिली येईल ना ती नेक्स्ट राऊंड. हा ट्वेंटी रुपीजचा कॉईन कोणाकडेही मागा, ट्वेंटी रुपीजचा कॉईन जो पटकन घेऊन येईल ती विनर आहे. माझ्याकडे द्यायचा आहे आणून, ट्वेंटी रुपीजचा कॉईन पाहिजे, दहाचा नाही. कोणाकडेही मागा तुम्ही, ट्वेंटी रुपीजचा कॉईन पाहिजे. भेटला? बघून दे. हा जा परत नेऊन दे ना. ओके ठीक आहे, ठीक आहे. दोन, हा पाच, एक चार पाच. खेळा तुम्ही वहिनी. हा फायनल गेम आहे. दोन तीन चार चार, एक दोन तीन चार चार, एक दोन तीन चार पाच, एक दोन, खेळा. नंबर सहा, एक दोन तीन चार पाच सहा सहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. या टाळ्या वाजवायच्या आहेत. या वर्षीची पैठणीची मानकरी सिद्धी सुर्वे ठरली आहेत आणि सेकंड
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत द्वितीय क्रमांकासाठी.
होत्या. Home minister जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. पैठणी विजेती Home Minister सिद्धी सुर्वे यांनी आपलं बक्षीस पैठणी येऊन घेऊन जायचं आहे.
पदरावरती सरतारीचा मोर नाच राहावा, पदरावरती सरतारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा. पदरावरती सरतारीचा मोर नाच राहावा, पदरावर खेळूया नवा.